जी साऊथ आणि जी उत्तर मध्ये ज्या आता नवीन इमारती दोन मीट दोन मिनिट थापाना नवीन इमारती जे बांधकाम चालू आहे अध्यक्ष महोदय बोला तुम्ही बोला मी ऐकतोय आहे बोला त्या ठिकाणी जो इमारत बांधतोय त्याप्रमाणे तो पाहिजे तसा आपल्याला स्लोप करून घेतोय गाड्या जाण्यासाठी जो मधला वेळ असतो फुटपाथचा कुठे मोठा असतो तो कुठे निबुळता असतो त्यामुळे फुटपाथवर चालणाऱ्या माणसांना त्याचा खूप त्रास होतो कुठे वरून जाऊन खाली म्हणजे वयस्कर माणसांना अक्षरशः पडतात त्या फुटपाथ होती या ठिकाणी मी एकच फक्त आपल्याला दोन फोटो दाखवतो या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी आपल्या आमदारांनीच केलेली तक्रार आहे परागाळवणी त्यांचा हा प्रश्न होता तर इकडे पहिला अशी परिस्थिती होती अशी परिस्थिती होती आणि हे काढल्यानंतर बघा हे सगळे फुटपाथ सगळं सगळं खाली अध्यक्ष महोदय जसं आपण निर्देश दिलेत आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी पण निर्देश दिलेत की पुढच्या चार दिवसामध्ये अशी लिस्ट तयार करून तुम्ही द्यावी आणि त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल ठीक आहे चला आता बोला साहेब बोला अध्यक्ष महोदय धन्यवाद अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आतापर्यंत फुटपाथ वरती अनधिकृत बांधकामासंदर्भी चर्चा चालू आहे परंतु अध्यक्ष महोदय आपल्या निदर्शनास आम्ही जी साऊथ आणि दोन मिनट दोन थांबणार नवीन इमारती जे बांधकाम चालू आहे अध्यक्ष महोदय बोला तुम्ही बोला मी ऍक्टर आहे बोला त्या ठिकाणी जो इमारत बांधतोय त्याप्रमाणे तो पाहिजे तसा आपल्याला स्लोप करून घेतोय गाड्या जाण्यासाठी जो बदला वेळ नु असतो फुटपाथचा कुठे मोठा असतो तो कुठे निमुळत असतो ज्यामुळे फुटपाथवर चालणाऱ्या माणसांना त्याचा खूप त्रास होतो कुठे वरून जाऊन खाली म्हणजे वयस्कर माणसांना अक्षरशः पडतात त्या फुटपाथवरती हो तिथे अनधिकृत बांधकाम होत नाही परंतु ज्या नवीन इमारती झाल्या त्या आपल्या सोयीप्रमाणे तिथे स्लोप करत असतात आणि खाली उतार करण्यासाठी करतात तर आम्ही तक्रारी देऊन सुद्धा जी सावधान जी उत्तर मध्ये त्याच्यावरती कारवाई होत नाही त्या संदर्भात लवकरात लवकर उपमुख्यमंत्री पालकमंत्री आहेत त्यांनी त्यावरती उपाययोजना करत जा खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी तो त्रास होतो चालताना अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केलाय त्या बाबतीमध्ये मी अगोदरच उत्तर दिलंय की आयुक्तांना निर्देश आपण दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे जिथं जिथं अनधिकृत बांधकामं आहेत त्याची यादी बनवून फुटपाथवर असलेली बांधकामं ती सगळी यादी करून आपण त्यांच्यावर कारवाई करू जे नागरिकांच्या अधिकाराचं आहे हे अधिकार नागरिकांना मिळाले पाहिजे या ठिकाणी मी एकच फक्त आपल्याला दोन फोटो दाखवतो या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी आपल्या आमदारांनीच केलेली तक्रार आहे परागाळवणी मगाशी त्यांचा हा प्रश्न होता तर इकडे पहिला अशी परिस्थिती होती अशी परिस्थिती होती आणि हे काढल्यानंतर हे सगळे फुटपाथ सगळं खाली खाली करता कारवाई करताय काही ठिकाणी कारवाई राहिली असेल असेच करून टाकू कारण अजून एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे बसून घ्या अरे बाबा आता झाला उत्तर दिलंय ना एक लक्ष नाही आणि सदस्यांनी एक लक्षात घ्या की अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका